पावसाळ्यामध्ये पुलावरून पाणी जात असल्यामुळे आणि पूल असा अरुंद असल्यामुळे इथून मला परत वापस जावं लागते. पाणी जर पुलावरून गेलं तर मला परत वापस सेनगावला जावं लागते. याच्यामुळं माझ्या काम तर कामामध्ये पण अडथळा येतोच, पण माझं थोडं नुकसान पण होते कामाचं. त्यामुळे जर इथलं जर पुलाचं रुंदीकरण जर झालं तर ये जाण्या येण्याचा आमचा अडथळा होणार नाही आणि अशी शक्यता आहे पुलाचं काम बांधकाम होणार आहे म्हणून मंजूर झालेलं आहे. जर झाला तर खूप चांगलं होईल.
आम्हाला ये येणं जाणं जरा अडचण होती. हे छोटा रुंद फुल आहे म्हणून वाहनं बी जास्त येतात. पुन्हा हे द- धरण चालू झालं तर दररोज चार पाच दिवस डेली चालू असते. आम्हाला शाळा जरा अडचण आहे म्हणून छोटा फुल आहे. पुन्हा येणं जाणं वाहनं ज- दररोज येतात. पुन्हा मोठ्या गाड्या असतात, मोठ्या गाड्या येतात, रुंद जाऊ शकत नाही. पुन्हा इथं जे ते डबे तुटलेले इथं जाताना शाळेत जाताना आम्हाला नंदी पा छोटा फुल आहे म्हणून जा जात्याची थोडा भीती वाटते. म्हणून हा सरकार बरीच भीती वाटते. म्हणून सरकारनं हा अजून मोठा फुल रुंद करावा ही आमची सर्वांची इच्छा आहे.